नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडीबद्दलचा हा रिपोर्ट आहे. वीज जोडणीच्या प्रतीक्षेत अडीच हजार अंगणवाड्या. एकीकडे आपला देश महासत्तेकडे वाटचाल करत आहेत, पण मराठ्यांची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन हजार चारशे चोवीस अंगणवाड्यापैकी स्वतःची इमारत असलेले अडीच हजार अंगणवाड्यापर्यंत अजूनही वीज पोहोचलेली नाही. तरीही शासन या अंगणवाड्यांना स्मार्ट करण्याचा आग्रह धरत आहे. ग्रामीण भागात अंगणवाड्याच्या माध्यमातून शून्य ते सहा वर्ष वयोगटातील बालकांच्या भौतिक, शारीरिक आणि सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जात आहे. त्यासाठी या मुले, गरोदर माता, स्तनदा माता, किशोर मुली यांना पोषणयुक्त आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, आरोग्य शिक्षण, औपचारिक शालेय पूर्व शिक्षण दिले जात आहे. दर्जा सुधारण्यासाठी केंद्रीय तसेच राज्य शासनाकडून विविध घोषणा केल्या जात असून त्याचा प्रत्यक्ष लाभ अंगणवाड्यापर्यंत पोहोचलेला नाही. गेल्या दोन वर्षापूर्वी तत्कालीन महिला व बालविकास मंत्र्यांनी राज्यातील साठ हजार अंगणवाड्यांना वीज जोडणीसाठी वीस कोटीची तरतूद केली होती. ही घोषणा हवेतच विरली. जिल्ह्यात साडेतीन हजार अंगणवाड्या आहेत. यापैकी दोन हजार सहाशे नव्याण्णव अंगणवाड्या स्वतःच्या इमारतीत आहेत, तर सातशे तेवीस अंगणवाड्या आजही कुठे भाड्याच्या खोलीत, शाळा खोलीत, समाज मंदिरात भरतात. अलीकडे शासनाने अंगणवाडी इमारत बांधकामाचा निधीही बंद केला आहे. दुसरीकडे स्वतःची इमारत असलेल्या अवघ्या दोनशे पंच्याहत्तर अंगणवाड्यांनाच वीज आहे. त्यामुळे मुलांना डिजिटल शिक्षण देण्याची अडचण आहे. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.